पूर्वी सगळं कुटुंब एकत्र राहायचं. त्यामुळे मुलं फक्त आईबाबांच्या नाही तर आजी आजोबा, काका काकू आणि वेगवेगळ्या नातेवाईकांच्या सानिध्यामध्ये मोठी व्हायची, वाढायची. त्यावेळी फॅमिली पॅरेंटिंग व्हायचं, पण आता बदलानुसार पॅरेंटिंगची स्टाईल आणि पॅटर्नही बदलायला लागलेत. मुलांची वर्तणूक, मुलांच्या गरजा आणि परिपूर्ण विकास खरं तर पालकत्वावर म्हणजे पॅरेंटिंगवर अवलंबून असतो. आणि त्यातलाच एक नवा प्रकार आला आहे, तो म्हणजे uninvolved parenting. आता हा नेमका प्रकार काय, हा मुलांसाठी फायद्याचा आहे की तोट्याचा, पालकांनी अशा वेळी काय करायचं, या सगळ्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय Sakal. What is uninvolved parenting म्हणजे नेमकं काय? तर अगदी मराठी अर्थ सांगायचा झाला तर याला म्हणतात असह्य पालकत्व. म्हणजे काय, तर दुर्लक्षित पालकत्व किंवा निग्लेक्टफुल पॅरेंटिंग. म्हणजे असं की इथे पालक मुलांना भावनिक आधार देण्यामध्ये कमी पडतात, मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा त्यांना प्राधान्य देण्यामध्ये कमी पडतात. ते खरं तर मुलांच्या बेसिक गरजा तर भागवतात, मग अन्न, वस्त्र, निवारा सगळं काही, पण त्यांच्याशी डीपली कनेक्ट होण्यात किंवा कुठेतरी त्यांच्याशी जोडून राहण्यात भावनिकरित्या गुंतून राहत नाही. आता हे जाणीवपूर्वक होतं आहे का? तर खरं तर असं कुठलेच पालक हे जाणीवपूर्वक करत नाहीत, पण वेगवेगळी कारणं असतात. काही वेळा त्यांची वैयक्तिक असतात, मानसिक असतात, आरोग्याची असतात, आव्हानं असतात. पण अनेकदा अशा वेळी मुलांच्या गरजा समजून घेतल्या जात नाहीत. हेतुपुरस्पर नसलं तरी अनेकदा असं होतं आणि त्यामधनं वेगवेगळ्या परिस्थिती निर्माण होतात. Uninvolved parenting या पालकत्वाच्या इतर शैलींपेक्षा खरं तर वेगळं मानलं जातं. आता याच्यात वेगळेपणा काय, तर पालकत्वातल्या शैलीमधले पालक हे कायम मुलांसाठी मदतीचा हात ठेवतात, त्यांचा दृष्टिकोन राखून हातची मदत करण्याचा प्रयत्न असतो. पण या शैलीमध्ये तसं होत नाही. मुलांच्या संगोपनामध्ये कमीत कमी भावनिक सहभाग आणि भावनिक अलिप्तपणा असतो. म्हणजे मुलांच्या आत्मसन्मानावर, सामाजिक कार्यावर, शैक्षणिक यशावरती आणि भविष्यात निरोगी नातेसंबंध निर्माण करण्याच्या क्षमतेवरती याचे गंभीर परिणाम होतात. याशिवाय पालक आणि मुलांमध्ये एक डिस्कनेक्ट तयार होतो, त्यामुळे मुलं भावनिक आणि बौद्धिकरित्या स्वतःची काळजी घेऊ शकतात. आता मुलांवर याचा नेमका परिणाम काय होतो, तर यामुळे मुलं अनेकदा आव्हानांना स्वतःच तोंड देतात. त्यामुळे पालकांच्या मार्गदर्शनाची, भावनिक आधाराची उणीव भासते आणि थेट परिणाम जो आहे तो त्यांच्या आत्मसन्मानावरती आणि इतर कामगिरीवरती होऊ शकतो. त्यामध्ये शैक्षणिक कामगिरीचाही समावेश होतो. मुलांना नातेसंबंध प्रस्थापित करताना सुद्धा अडचण येऊ शकते. कौटुंबिक आधार नसल्यामुळे ते चिंताग्रस्त किंवा तणावग्रस्त होऊ शकतात. कायम माघार घेण्याची वृत्ती वाढू शकते आणि इतर लोकांवर अवलंबून राहण्याची भीतीसुद्धा वाटू शकते. आता हे पालकत्व खरंच फायदेशीर आहे का? तर असह्य पालकत्व फायदेशीर आहे असा युक्तिवाद खरं तर करणं खूप अवघड आहे आणि काहीसं आव्हानात्मक पण आहे. काही मुलं गरजेपोटी स्वतंत्र होऊ शकतात, पण पालकांकडून मिळालेल्या सक्तीच्या स्वातंत्र्यासाठी मुलांच्या भावनिकतेची मोठी किंमत मोजावी लागू शकते. मुलांना भावनिक आधार न देणं खरंच महत्त्वाचं आणि तितकं किमतीचं आहे का? तर खरं तर मुलांना मिळणारी वाढ, मुलांची होणारी जी वाढ असते त्याच्यामध्ये प्रेम, त्यांच्यावरती अटेन्शन, त्यांच्यावरती लक्ष देणं याचा सकारात्मक परिणाम होतो. आणि जर तुम्ही अनइन्व्हॉल्व पॅरेंटिंग करत असाल तर त्यांना मिळणारं प्रेम, लव्ह, अटेन्शन आणि पॉझिटिव्ह ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्यापासून ते वंचित राहतात आणि त्याचे फायदे त्यांना मिळत नाहीत.
पालकत्व मुलांसाठी आव्हानात्मक होऊन बसतं. तेव्हा जर मुलांचे आईवडील त्यांच्याकडे पाहतात का, तर त्यांना कुठेतरी इतर मुलांना बघून आपल्यामध्ये काहीतरी मिसिंग आहे किंवा लेफ्ट आऊट आहे असं वाटायला लागू शकतं. आता तुम्ही कुठल्या प्रकारचे पालक आहात? कामात व्यस्त असलेले सगळेच पालक हे अनइन्व्हॉल्व पॅरेंट आहेत असं म्हणता येणार नाही. मुलांची काळजी आणि त्यामागचा पालकांचा हेतूसुद्धा महत्त्वाचा असतो. पण पालक खूप वेळ काम करत असतील आणि जेव्हा त्यांना घरी फ्री वेळ मिळतो तेव्हा जर तो मुलांसोबत घालवत असतील तर त्यांना अनइन्व्हॉल्व पॅरेंट म्हणता येणार नाही. मग हे ओळखायचं कसं? तर उदाहरणार्थ मुलं अस्वस्थ असेल किंवा रडत असेल तर मुलाकडे दुर्लक्ष करणं, मुलांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी अशी अपेक्षा करणं, मुलाच्या हिताचा आदर न करणं, त्याच्याकडे नीट लक्ष न देणं, असं जर नेहमीच होत असेल तर मात्र ही लक्षणं ओळखायला हवी. आता या शैलीचा सामना कसा करायचा? तर सहभाग नसलेली पालकत्वाची शैली मुलांवर एक कायमस्वरूपी छाप पाडते. त्यामुळे तुमच्या मुलांना पालकांनी जर अशा पद्धतीने वाढवलं असेल तर पॅरेंटिंग स्टाईल नाही असं करायचं नाही याबद्दल तुम्ही काही गोष्टी ठरवू शकता. आता यातल्या महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या? तर पालकत्वाबद्दल अधिक जाणून घ्या. मुलांसाठी फायदेशीर आणि प्रभावी पालकत्वाच्या पद्धतीबद्दल अधिक संगोपन करण्यासाठी काही पुस्तकं आहेत, वेबसाईट्स आहेत, त्या नक्की वाचा. इतकंच नाही तर वेगवेगळे तज्ज्ञसुद्धा असतात, त्यांनासुद्धा तुम्ही भेटू शकता. पालकत्वाचे पॅरेंटिंगचे क्लासेससुद्धा असतात. स्थानिक रुग्णालयं, शाळा, ग्रंथालय, त्यामुळे महाविद्यालय तपासा, थेरपीचा विचार करा, मानसिक आरोग्य तज्ज्ञांशी बोला, त्यांच्याशी तुमचे अनुभव शेअर करा. नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी काय करावं लागेल, मुलासोबत निर्मळ आणि निरोगी नातेसंबंध निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल हे बघा, त्याने तुम्हाला निश्चित मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सहभागी व्हा. तुमच्या मुलांसोबत अधिक वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. मुलांचं ऐका, त्यांचे विचार जाणून घ्या. तात्काळ बदलणं सोपं नसलं तरी तुम्ही बिझी असाल तर जो काही वेळ मिळतो तो मुलांसाठी देण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा पालकत्वाच्या प्रवासासाठी तुम्हाला शुभेच्छा. इंटरेस्टिंग माहिती आणि व्हिडिओसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.